ह्यावेळी अतिशय उत्साहात सगळीकडे रामजन्मोत्सव साजरा करण्यात येतोय. त्याप्रमाणे याही मंदिरात उत्सव साजरा करण्यात येतोय. सकाळी शंखनाद करून सुरुवात झालेली आहे. कान्हेरे बुवा यांचे सुश्राव्य कीर्तन 10:30 ते आपल्या 12:30 पर्यंत होतं. त्यांनाही सुरुवात होऊन संध्याकाळी महाआरती ठेवण्यात आलेली आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे महाआरती करून अतिशय उत्साहात दरवर्षीपेक्षाही जास्त प्रमाणात यावेळी रामजन्मोत्सव साजरा करण्यात येतोय.
नमस्कार. आज श्री राम जन्मोत्सव इथे डोंबिवलीमध्ये बाजीप्रभू चौक, श्री कुलकर्णी यांचं श्रीराम मंदिर इथे आज सकाळपासून रामजन्मोत्सव चालू आहे. 10 वाजल्यापासून श्रीरामांच्या जन्म प्रित्यर्थ कीर्तन चालू होतं. त्यानंतर 12 वाजून 35 मिनिटांनी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. त्यानंतर मंदिरामध्ये पाळणा बांधलेला आहे श्रीरामांचा. नंतर पाळणा झालेला आहे आणि श्रीरामचंद्रांची आरती झालेली आहे. आज या मंदिराला जवळजवळ 75 ते 80 वर्ष पूर्ण होत आलेली आहे आणि हा दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव चालू असतो. संध्याकाळी 7:30 वाजता या मंदिरामध्ये महाआरती असते. त्या भरपूर भाविक लोक आरतीला येत असतात आणि तीर्थप्रसाद घेत असतात. जय श्रीराम.